नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय शिवराय. आपण जे साडेचार फुटाची सरी सोडली होती त्यामध्ये आपण एक साधारणतः चार ते पाच दिवसाच्या आसपास मेथीचे जे आपण भुंड सफाई केलं होतं त्यामध्ये आपण जी मेथी लागवड केली होती ती मेथी पाहू शकताय तुम्ही कशा प्रकारे. ही अशा प्रकारे आपली मेथी आहे सध्या कंडिशन. साधारणतः हे आपला जो भुं भुंडा आहे ह्याची लांबी आहे की नाही आपली तीनशे फुटाच्या आसपास आहे. आणि ह्यामध्ये साधारणतः आपल्याला कमी कमीत कमी एक दीड ते दोन किलोच्या आसपास बी लागले मेथीचं. ह्यामधून आपल्याला अपेक्षित उत्पन्न हे मेथीचं अडीचशे ते तीनशे पेंड्यांचं आहे. आणि साधारणतः आपण जे बाजार करतो आहे बसून, बाजारात कमीत कमी पेंडीला दहा रुपयाच्या हिशोबाने बाजारभाव आपल्याला मिळतो आणि ह्याच्यापर्यंत जास्त मिळतो आहे, पण आपण कमीत कमी दहा रुपयाच्या हिशोबाने धरतो आहे. त्यामधून आपल्याला अपेक्षित उत्पन्न हे अडीच हजाराच्या आसपास आहे. आणि अशा पद्धतीनेच आपण त्याच्या बाजूच्या भुंड्यावर धनं घातले आणि त्याच्या बाजूच्या भुंड्यावर आता परत आपण मेथी, पलीकडे पालक आणि त्याच्या पलीकडे शेपू अशा पद्धतीने आपण लागवड करतो आहे. ही अशा प्रकारे आपली मेथी आहे. कशी वाटली माहिती कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं, कमेंट केलं तर आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.